Hello guys, welcome back to my new vlog. Guys, हा तिसरा दिवस आहे आमच्या प्रवासाचा आणि आम्ही काल ह्या मंदिरातच झोपलेलो, तुम्हाला माहिती आहे. तर आता सकाळी उठून त्या टाकीवर सगळ्यांनी मिळून आंघोळ केले त्या. आता आपल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये सकाळी सकाळी शांत वातावरण आहे, तर दर्शन घेऊया मस्तपैकी. आता दर्शन घेऊन निघाले ते पुढं, मी आता घेतो दर्शन.
हर हर
महादेव. चला, आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या मार्गाला. नमो पार्वते पते, हर हर महादेव. नमो पार्वते पते, हर हर महादेव, हर हर महादेव. गाईज, आम्ही चालत चालत शिंगणापूरच्या पाक जवळ आलोय आणि किती छान पात आहे की वडाच्या झाडाने पूर्ण कव्हर केलंय इकडून आणि इकडून. पूर्ण वडाच्या झाडाने कव्हर केलंय इकडून आणि इकडून आणि एकदम सावली पडले एवढ्या उन्हामध्ये. गाईज, उसाचा रस पिल्यानंतर आम्ही शिजवलेल्या शेंगा खातोय सगळे मिळून. तर खाली बसून खायला लागलो आम्ही. यात्रेचा फुल एन्जॉय घ्यायचं सुरू आहे पारंपरिक पद्धतीनं. तर मस्तपैकी नाश्ता झालाय आणि आम्ही सगळे आता इथं बसलोय वडाच्या झाडाखाली आणि म्हणजे प्लॅन करायला लागलोय की कधी जायचं, कधीपर्यंत बसायचं. आम्ही पोहोचलोय आता यात्रेमध्ये आणि लय गर्दी आहे इथं, खूप जास्त गर्दी आहे. तर आम्ही आता मेन यात्रेमध्ये आलोय आणि सगळे पुढे रस्ता करत चालले ते, कारण गर्दी लय आहे म्हणून. 2 दिवसाचा प्रवास करून फायनली पोहोचलोय आता मंदिरापाशी. पुढेच मंदिराचा गेट आहे. 2 दिवसाचा प्रवास करून आला ना, मग एक वेगळीच आतुरता येते. पाक जवळ आलो, कारण ह्या मंदिरासाठी आपण 2 दिवस प्रवास केलाय. आणि हा गेट आहे, ह्या गेटमधून आत जायचं आहे. इथं आपला आहे शिखर शिंगणापूर. चला मग आता हा आपला गेट आहे. नमो पार्वते पते, हर हर महादेव. हे आम्ही आलो एंट्रन्स जवळ. वर बाल्कनी मध्ये मुलं बसलेत, गर्दी लय आहे. महादेवाचं आपलं मंदिर आहे शिखर शिंगणापूर आणि आता आलोय महादेवाच्या दारामध्ये.
मस्तपैकी आम्ही सगळे मिळून आलोय आता. चला, की दर्शन झालंय आमच्या सगळ्यांचं, छान वाटलंय तर प्रसन्न वाटलं आलो. देवळापासून मस्तपैकी आम्ही इथपर्यंत चालत आलोय किल्ला बघायला आणि या किल्ल्यापासून ते देवळापर्यंत लाईन लागले पाक. पण आमचं 5 मिनिटात दर्शन झालं, कारण VIP entry पण आहे त्या, म्हणून इथं 4000 रुपये भरलं आणि आम्हाला एंट्री मिळाली. मस्तपैकी दर्शन झालं. मग छान.
दुसऱ्या पॉइंटला जाऊया आता.
आता आपण दुसऱ्या पॉइंटला जाणार आहे.
दुसऱ्या पॉईंटवर तिथं दर्शन किती रुपये पैसे किती बघूया.
तिथं नाही, तिथं फुकट आहे सगळं. इथला मेन आहे म्हणून पावत्या फाडायला लागते त्या. Guys, आम्ही या नवीन पॉइंटवर पहिल्यांदा चाललोय. सूरज भाऊ घेऊन चाललेत. पण सूरज भाऊ, आपण कुठे जाणार आहे?
शंकराचं खाली एक पॉइंट आहे.
पॉइंट आहे. सूरज भाऊनं नवीन पॉइंट काढलाय, पण रस्ता लय खतरनाक काढलाय. इथून खरं घसरते बरं का?
ए, भैया, एवढं खाली जायची गरज नाही.
पाय घसरते. आम्ही हळूहळू चाललोय. असं पूर्ण स्लोप आहे.
ए, विक्रम, ये की. तुला काय कळतं बिळतं का नाही?
सगळ्यांना बोलवायला लागलाय सूरज भाऊ. गेलो तर सगळेजण जायचं, दोन चार जण घेऊन नाही, सगळी टीमच घेऊन जायचं.
अरे ये की कशाला, त्या गँग मध्ये एक नासका असतोय, ती तूच आहे.
चला चला, रस्ता लय खतरनाक आहे, पण हळूहळू जायला लागतंय. ते असा पुरा स्लोप आहे.
अरे असं एक आहे.
आता खरं डोंगर भागात आल्यासारखं वाटायला लागलंय. डोंगर भागाचा आता फील यायला लागलाय, फील.
अरे बघ की पुढे सफाई रस्ता आहे.
सफाई रस्ता आहे म्हणते तर सगळ्यांना येसाठी, पण रस्ता खतरनाक आहे खरं बरं काय. एवढा बी साधा साधा सुद्धा नाही. पाऊल पाऊल बघून ठेवायला लागतोय. हे बघा तुम्ही. चला, पण ह्याची एक वेगळीच मजा असते. आता एवढ्या लांब आलोय म्हणल्यावर जरा ॲडव्हेंचर तर करायला पाहिजे ना. आणि ब्युटिफुल सीन इथून दिसतोय असा. वाव, मंद मंद हवेचे झोके लागलेत ना आपल्याला. <laughs> खाली बघून चाल मला म्हणायला लागले ते. त्यांचं बरोबर आहे बरं का. एवढा हलक्यात घेऊन चालायला, एवढा हलक्यात घेऊन चालता येत नाही. या असा स्लोप जातोय. भया गेलाय पाक पुढं. गाईज, अशा पद्धतीचा रस्ता आहे, खडा रस्ता आहे, पण मजा येते. आज एक ॲडव्हेंचर करायला भेटलं म्हणून. <laughs> ॲडव्हेंचर करायला मजा येते.
इकडे इकडे.
Here is our boys and this is the view. वर जाताना
पायाला गोळा आधी 3 दिवस झाले.
एकदम रायगड फील वाटलं मला.
<laughs> ही खरा डेंजर रस्ता आहे.
इथं
सगळ्या ट्रॅक मधलं हा डेंजर रस्ता आहे.
हा सगळ्या ही खरा डेंजर रस्ता आहे. इथं स्लोप दिसतोय तसा लय स्लोप आहे बरं काय, पण त्या बघा वयस्कर म्हणजे आजी आहे त्या, तरी पण त्या गेल्या त्या. यो आलाय आता पळत, आता खाली स्लोप.
नमो पार्वते पते हर हर महादेव
महादेव. चला आता चला जाऊया. गाईज इथे एक गुफा होती, त्याच्यामध्ये पाणी होतं. आता इथे एक गुफा आहे, गुफेमध्ये सूरज भाऊ बसलेत आपलं. मला वाटतं तपस्या करायला लागले. आता या दुसऱ्या गुफेमध्ये सूरज भाऊ बसून तपस्या करायला लागले तो शांतपणे. ही खरं तपस्या करायसाठी जागा लय मस्त आहे बरं काय. दोन दोन दिवस असंच बसायला पाहिजे सूरज भाऊ.
बाकी कुठे आहे पोरं?
हा, त्या देवाची मूर्ती पण आहे आणि ही गुफा आहे इथं, म्हणजे एकदम थंड थंड वाटतंय. आणि पुढे बघा
भारी वाटतंय का ना? किती आहे की वयस डोकं वयस
म्हणजे
वयस पुढे सरून बस.
प्रकृती बघा कशी आहे. प्रकृतीला बघायला पाहिजे.
चुन्याचा दगड आहे
जुन्याच आहे.
वाटतंय तर.
प्रकृतीमध्ये बऱ्याच गोष्टी लपलेल्या आहेत. पण गाईज एक मात्र आहे, एवढ्या भर उन्हात ना अशा कुठल्या गुफेत आलं ना एकदम मस्त आणि रिलॅक्स वाटतंय. इथं खरंच थंडावा आहे बरं काय. आता बाहेर एवढं ऊन पडलंय, सगळं वाळलं वाळलंय, कुसळ आहे ती नुसती कुसळ. हे बघा कुसळून कुसळ आहे ती सगळीकडं. आणि इथं थंड, तिथं तर पाणी आहे. ह्या गुफेत थंड आणि त्या गुफेत तर म्हणजे पाण्याचा साठा. निसर्ग सगळ्यात वर आहे. आपण निसर्गाचा एक लहानसा भाग आहे असं मला आज समजायला लागले.
संतोष, बरं वाटलं का?
सातव्याच पाण्यावर इथं साडले ते असं धूळ आले ते पाण्याची असं आता लगेच लागत ना.
चालू आहे पाणी.
हा पाणी असं
वाहतंय का?
भया पाण्याचं लय म्हणायला लागला. मी हात घालून बघितला नाही, आता हात घालून बघतो कसं झुळझुळ पाणी लागतंय बघूया. चला
डावा आणि डाव्या साईड, उजव्या साईड हात घाला.
इथं हात घालायचंय म्हणते ते. इथं कुठे?
उजव्या साईड हात घाला.
इकडं का?
हा हा, तिथं.
इथं हात घातलो.
इकडला हात घाला, इकडला, इकडला हात.
इकडं
इकडला हात घाला. उजवा.
इकडं उजवा हात घालू.
उजवा हात घाला.
हे बघा नुसतं झुळझुळ पाणी. नशीब आहे माझं. भया म्हणला झुळझुळ वाजलं तर नशीब आहे.
गाईज, आता आपण आपल्या फायनल स्पॉट वर आलोय. तो मंडप आहे ना, तो आपलाच आहे. तिथं आपल्या सगळी मळ्यातली आहे ती. आता तिथं सगळी जेवणाची व्यवस्था व्हायला लागली. आज खूप जास्त चाललोय. ते मंदिर दिसते का त्या डोंगरावर, तिथं आपण गेलतो, त्याच्या खाली पण गेलतो. आज खूप मजा आली आणि आज जास्त, खूप जास्त चाललोय. आज मला वाटतं 1-2 वाजल्यापासून आता 6, 6:30 वाजलेत, तरी पण आता जस्ट वॉकिंग थांबवलंय. आता डोंगरावर आलतो बघायला आजूबाजूला काय चाललंय म्हणून. आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. Thank you so much for watching my blog. Bye bye.